नमस्कार, टी व्ही नवा महाराष्ट्र, मी विलास वाघ, छत्रपती संभाजीनगर. आज चिकलठाणा परिसरामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये अ, श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास बाल संस्कार केंद्र या ठिकाणी आज अ, बऱ्यापैकी उ- उ- तुम्ही आता
सुरू करा घ्यायला.
आपण आलेलो आहे औषध विभाग विभागामध्ये, तर आपण विचारूया या ठिकाणी कोणते कोणते औषध जास्त प्रकारचे जातात आणि या धावपळीच्या जीवनामध्ये काय काय शरीराला आवश्यक आहे हे विचारूया. आपल्यासोबत आहे ताई.
नाही का? का बरं?
ताई, आपलं नाव सांगा.
समर्थ. काय सांगायचं?
काहीतरी थोडं बोला, सांगा तुम्ही.
श्री स्वामी समर्थ. आज जे इथं आरोग्य शिबिर, प्रश्न उत्तर आणि विवाहाचं जे आपल्या इथं कार्यक्रम ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये एकच सांगायचं आहे मला की आम्ही जे दहा पंधरा वर्षामध्ये हे आरोग्य शिबिराचं जे नियोजन करतो ना, म्हणजे माऊली वरतून करत असतात, तर त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही सहभाग घेतलेला आहे तर चांगले रिझल्ट त्याचे आलेले आहेत. आणि जे प्रमेय काढा, परत पित्तशामक काढा आणि नारी संजीवनी काढा, याचे आम्हाला जास्त रिझल्ट आलेले आहेत त्याच्यामध्ये. कारण काय होतं, महिलांचे जे काही वटीपोटाचे आजार आहेत तर त्याच्यासाठी पित्तशा नारी संजीवनी काढा खूप फायद्याचा ठरलेला आहे. आणि प्रमेय काढा ज्यांना शुगर आहे तर त्याच्यासाठी, आणि जे आपण सप्तरंगी हा आपण म्हणतो ना की कॅन्सरसाठीच, पण ते जर तुम्ही हमेशा करता जर घेतला तर तुम्हाला कोणतेच आजार होणार नाहीत, असं जे माऊली दरवेळेस म्हणत असतात तसे पण खूप अनुभव आलेले आहेत.